मी सांगतो साहेब, मला माहीत होतं मी ही मागची इलेक्शन जिंकत नाही. आपल्याला माहिती आहे मी एकाच कारणामुळे ती इलेक्शन लढली, 19 लढली तरच 24 जिंकणार, या एका गोष्टीवर जिंकली. त्याच्यामागे समरजीत घाटगेचा कर्तृत्वापेक्षा समरजीत घाटगे हा जो ब्रँड तयार झाला त्याच्यामागे तुमच्यासमोर बसली लोक आहेत ज्यांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली. आणि कागलला पण हे बघायला मिळते की जयंत पाटील साहेब दुसऱ्यांसाठी तिथं आलेत. थोडंसं आपली भाषणं बघून आपल्या सगळं बोलायला शिकायला लागलं. आज सकाळी साहेबांना मी मेसेज पाठवला, त्याप्रमाणे त्यांनी फोन केला की मी म्हटलं लोकांचा आग्रह आहे की आपण इथं आलं पाहिजे. <clears throat> आम्हाला वाटलं उद्या परवा, पण एकदमच साहेब म्हटले की आजच येऊ का? तर मी म्हटलं आम्हाला आवडेल, त्याप्रमाणे साहेब इथं आले. साहेब, हा मी साहेबांना बोललो होतो की हा निर्णय मला एकट्याला घेता येत नाही, हा निर्णय घेतला तर माझे सर्व जे कार्यकर्ते बंधू भगिनी आहेत त्यांनीच तो निर्णय घेतला पाहिजे. आणि खरं म्हटलं तर जयंत पाटील साहेब आम्हाला समरजीत घाटगे त्या मागायलाच तुमच्याकडे आलेत. मी म्हटलं त्यांनी परवानगी दिली तरच मी येऊ शकेन. आणि हा सकाळी माझं भाषण झालंय, पण मी फार त्या दिशेत बोलत नाही. साहेब, जसं सगळ्यांनी सांगितलं की मागच्या इलेक्शनमध्ये आपल्या सगळ्यांचा निसटता पराभव झाला, पण त्यानंतर मी नाही, ह्या सगळ्यांनी 5 वर्ष काम केलेलं आहे. आज आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी माझी दखल घेतली, आपण घेतली. त्याच्यामागे समरजीत घाटगेचा कर्तृत्वापेक्षा समरजीत घाटगे हा जो ब्रँड तयार झाला त्याच्यामागे तुमच्यासमोर बसली लोक आहेत ज्यांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली, त्यांच्यामुळे हा ब्रँड आहे. नाहीतर मी जेव्हा इलेक्शनला उभारलो साहेब 2019ला, मीडियामध्ये कोल्हापूरमध्ये असं परसेप्शन होतं की मला 35,000 मतं पडतील, मी 3 नंबरला आहे. आणि जेव्हा 90,000 मतं पडली, मी सांगतो साहेब, मला माहीत होतं मी ही मागची इलेक्शन जिंकत नाही. आपल्याला माहिती आहे मी एकाच कारणामुळे ती इलेक्शन लढली, 19 लढली तरच 24 जिंकणार, या एका गोष्टीवर जिंकली. मी जिंकत नाही मला माहीत होतं, पण मला पण जरा एकदा बघायचं होतं, रिस्क होती, चुकून 25,000 मतं पडली असती तर काय आज आपण इथं नसताना मी पण इथं नसतो. पण काम केलंय आणि कागलच्या जनतेने एका नवख्या मुलाला 2016मध्ये आम्ही आणि माझ्या पत्नी आणि आम्ही सगळे कार्यकर्ते बाहेर पडलो, त्याला दिलं आणि 5 वर्ष हे सगळ्यांनी काम केलंय. आणि त्याप्रमाणे जयंत पाटील साहेब इथं आली, त्यांचे माझ्या काही भेटी झाल्या. आता कुठं आणि कसं मला विचारू नका, ते आमच्या दोघातले विषय आहेत. पण नेहमी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल, एक तर घ्यायचा का नाही ठरवा, आणि घेतला असेल तर तो लवकर घ्या, कारण तुम्हाला खाली काम करावं लागेल. आणि त्याप्रमाणे साहेब मी एवढंच सांगतो की आज जर या सगळ्यांनी आपल्याला सहमती दिली, एवढंच मी सांगतो की जसं 8 वर्ष प्रामाणिक मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केले, तसंच आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या आणि आपल्या नेतृत्वाखाली प्रामाणिक याच्या काळी पुढच्या काळामध्ये आपली राजकीय पक्ष करेल.
लोकांनी सहमती दिली तर हे एकच माझा विषय होता जो मी पवार साहेबांनाही बोललो, आपल्यालाही बोललो की या सगळ्या पाडापाडीच्या राजकारणामध्ये सगळ्यात जास्त फटकाच बसलाय कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या विकासाला. आणि मी एकच अट आपल्या समोर घातली की जर माझ्या बहीण भावांनी परवानगी दिली तर मला फक्त या मतदारसंघामध्ये साहेब आपली साथ लागेल. कारण मी काय आता सध्या या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचं जे भविष्य आहे त्याला एकटं पाडायचा प्रयत्न केला जातोय. आता सगळेच नेते एका बाजूला आहेत आणि त्यामुळं पवार साहेब आणि आपणच आणि आपलं सगळे फळी मला आपली सगळ्यांची ताकद लागेल आणि त्यासाठी आज आपण हा कार्यक्रम घेतला. मी पाटील साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की ते वेळात वेळ काढून इथं आले. स्वर्गीय राजेसाहेबांच्या काळापासून आमचे त्यांचे संबंध आहेत. मला वाटतं आता ही तिसरी पिढी. एकदा साहेबांचा कार्यक्रम राजे बँकेच्या शाखेच्या उद्घाटनाला कापशीला झाला होता, इथं पण झाला होता आणि त्याप्रमाणे पण ते कधीही राजकीय नव्हतं. हे पहिल्यांदा योगायोग आहे की हा राजकीय कार्यक्रम होतोय आणि कागलला पण हे बघायला मिळते की जयंत पाटील साहेब दुसऱ्यांसाठी तिथं आलेत. थोडंसं आपली भाषणं बघून आपल्या सगळं बोलायला शिकायला लागलोय. म्हणजे कागलला पण लोक आपण आल्याच्या उत्सुकतेपेक्षा आपण दुसऱ्याच्या प्रचाराला आलाय हे बघायला जास्त आले. तर त्यामुळे मी अधिक काही तर बोलत नाही. मी परत साहेबांचं स्वागत करतो आणि आपण सगळे आलात त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आणि यानंतर शरदचंद्र पवार साहेब, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे.
शरद पवार नावाच्या 80 वर्षाच्या राजकीय संघर्ष योद्ध्यानं महायुतीचं मोहरे फोडायला सुरुवात केली आहे. त्यांच्या या प्रयत्नांना यश देखील येत आहे. कागलमध्ये समरजीत घाटगेंच्या रूपानं भाजपचा चेहरा आणि मोठा मोहरा पवारांच्या गळाला लागलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे खास निकटवर्तीय अशी घाटगेंची ओळख. मात्र भाजपला रामराम ठोकून घाटगेंनी आता पवारांच्या पक्षाची तुतारी फुंकण्याचा निर्धार केलाय. कागलमध्ये जयंत पाटलांच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात घाटगेंनी राष्ट्रवादी प्रवेशाची घोषणा केली आहे. हसन मुश्रीफांना आव्हान देण्यासाठी पवारांनी मोठी खेळी खेळली जात असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान घाटगे यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाल्यानंतर यावर हसन मुश्रीफ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या विरोधात कोण उमेदवार असेल याची मी चिंता करत नाही. मी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून घड्याळ या चिन्हावर माझा प्रचार सुरू केला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत मी आमदार होणार, मंत्रिमंडळातही सहभागी होणार असा विश्वास हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.